नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याचा चालू घडामोडीचा हा आपला पाचवा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे असे आपण दहा प्रश्न बघणार आहोत. प्रत्येक प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा आहे, तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आजचे आपण प्रश्न बघायला सुरुवात करूया. आजचा आपला प्रश्न क्रमांक पहिला बघा, दोन हजार पंचवीसमधील साहित्यातील नोबेल कोणाला जाहीर झाला आहे? आपले पर्याय काय बघा, लास्झलो क्रास्नोहोरकाई, गेराल्ड मोर्नाने, क्रिस्टिना रिवेरो गार्जा, हारुकी मुराका. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, लास्झलो क्रास्नाहोरकाई. तर मित्रांनो, या प्रश्नाबद्दल थोडक्यात दोन तीन पॉईंट आहेत, तर ते तुम्ही बघून घ्या. काय पॉईंट आहेत बघा. पुरस्कार त्यांना त्यांच्या प्रभावशाली आणि दूरदर्शी साहित्यकृतीसाठी, ज्या भीती आणि विनाशाच्या काळातही कलेच्या सामर्थ्याची पुष्टी करतात, या उल्लेखासह प्रदान करण्यात येणार आहे. ठीक आहे. दुसरा मुद्दा, पहिल्या साहित्यातील नोबेल पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? एकोणीसशे एक साली फ्रेंच कवी सुली प्रुधोमे यांना हा देण्यात आलेला आहे. आणि आपला तिसरा मुद्दा काय बघा, स्वीडनच्या सेल्मा लेगरलोफ एकोणीसशे नऊमध्ये हा पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. ठीक आहे मित्रांनो, हे दोन तीन पॉईंट आहेत, महत्त्वाचे पॉईंट आहेत, तर तुम्ही वहीमध्ये हे लिहून ठेवा, कारण परीक्षेच्या दृष्टीनं हे पॉईंट महत्त्वाचे आहेत. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दुसरा, कवयित्री शांता शेळके साहित्य गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीससाठी कोणत्या कविता संग्रहाची निवड करण्यात आली? आपले पर्याय काय आहेत बघा, माझी गोदडी छप्पन भोकी, डोहतळ, सरत काही सोडू नये, जामिनावर सुटलेला काळा घोडा. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, माझी गोदडी छप्पन भोकी. या पण प्रश्नाबद्दल महत्त्वाचे असे तीन पॉईंट आहेत, तर ते पण तुम्ही एखाद्या वहीमध्ये लिहून ठेवा. तर पॉईंट काय आहेत बघा, पुणे जिल्ह्यातील मंचर येथील कवयित्री शांता शेळके प्रतिष्ठान या नामांकित संस्थेच्या वतीने हा पुरस्कार देण्यात येतो. पुढचा पॉईंट काय बघा, कवी ललित अधाने हे विनायकराव पाटील महाविद्यालय वैजापूर येथे मराठीचे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांच्या माही गोदडी छप्पन भोकी या कविता संग्रहाला मिळालेला हा सतरावा पुरस्कार आहे, हे पण इथं तुम्ही लक्षात ठेवा. आणि पुढचा मुद्दा काय बघा, रोख रक्कम, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि या महिन्यातल्या म्हणजेच ऑक्टोबर महिन्यातल्या सव्वीस तारखेला हा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते सन्मानपूर्वक अदानी यांना देण्यात येणार आहे. हे दोन तीन पॉईंट आहेत, तर हे तो दोन तीन पॉईंट तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे. दोन हजार पंचवीसचा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, Donald Trump, Maria Corina Machado, Yulia Navalnaya, John Clerk.
तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय बी मारिया कोरिना मचाडो. तर बघा, या प्रश्नाबद्दल एक दोन पॉईंट आहेत, तर ते तुम्ही काळजीपूर्वक ऐका किंवा लिहून ठेवा. दोन हजार पंचवीसचा शांततेचा नोबेल पुरस्कार व्हेनेझुएलाच्या राजकारणी मारिया कोरिना मचाडो यांना देण्यात आलेला आहे. कोण कुठल्या आहेत ह्या? तर व्हेनेझुएलाच्या आहेत. पुढचा पॉईंट बघा, मारिया कोरिना मचाडो यांना व्हेनेझुएलाच्या लोकांच्या लोकशाही हक्कासाठी तसंच न्यायिक आणि शांततामय मार्गानं हुकुमशाही विरोधात लोकशाहीसाठी संघर्ष करण्यासाठी त्यांना हा शांततेचा नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौथा, दोन हजार पंचवीसचा जागतिक अंतराळ सप्ताह कधी साजरा करण्यात आला? पर्याय काय बघा, एक ते सात ऑक्टोबर, तीन ते नऊ ऑक्टोबर, चार ते दहा ऑक्टोबर, पाच ते अकरा ऑक्टोबर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी चार ते दहा ऑक्टोबर. तर मित्रांनो, या सप्ताहाचा उद्देश काय आहे? तर बघा, उद्देश असा आहे, अंतराळ आणि तंत्रज्ञानाबद्दल शिक्षण देणे, प्रेरणा देणे आणि लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा या सप्ताहाचा उद्देश आहे. पुढचा मुद्दा बघा, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये संयुक्त राष्ट्राच्या महासभेनं जाहीर केले की दरवर्षी चार ते दहा ऑक्टोबर दरम्यान जागतिक अंतराळ सप्ताह साजरा केला जाईल. चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी मानवनिर्मित पहिल्या पृथ्वी उपग्रह स्पुतनिक एकच्या प्रक्षेपणाच्या सन्मानार्थ या ज्या तारखा आहेत तर ह्या तारखा ठेवलेल्या आहेत, ज्यामुळे अवकाश संशोधनाचा मार्ग मोकळा झाला. आणि शेवटचा मुद्दा, दोन हजार पंचवीसच्या जागतिक अंतराळ सप्ताहाची थीम काय तर लिव्हिंग इन स्पेस ही दोन हजार पंचवीसच्या जागतिक अंतराळ सप्ताहाची थीम आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पाचवा, नुकतेच कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी माय भारत मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केले आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी, डॉक्टर मनसुख मंडाविया, निर्मला सीतारमन, राजनाथ सिंह. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी डॉक्टर मनसुख मंडाविया. तर मित्रांनो, हे जे ॲप्लिकेशन आहे हे ॲप्लिकेशन युवा कार्यक्रम आणि खेळ मंत्रालयाच्या पुढाकाराने विकसित करण्यात आलेलं आहे. या ॲप्लिकेशनद्वारे तरुणांना विविध सरकारी योजना, संधी आणि कौशल्य विकासाचे कार्यक्रम उपलब्ध करून दिले जाणार आहेत. आणि हे जे ॲप्लिकेशन आहे हे ॲप्लिकेशन सर्व तरुणांना एकदम सोप्या भाषेत उपलब्ध असणार आहे. याच्यामध्ये एकूण बावीस भाषांचा समावेश पण केलेला आहे. आता पुढचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील सर्वात श्रीमंत यूट्यूबर कोण ठरला आहे? पर्याय काय आहेत बघा आपले, तन्मय भट्ट, गौरव चौधरी, समय रैना, कॅरी मिनाटी. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए तन्मय भट्ट. तर बघा मित्रांनो, आपल्या भारतातला लोकप्रिय यूट्यूबर तन्मय भट्ट हा देशातला सर्वात श्रीमंत यूट्यूबर ठरलेला आहे. टेक इन्फॉर्मरने प्रसिद्ध केलेल्या ताज्या यादीनुसार त्याची संपत्ती अंदाजे सहाशे पासष्ट कोटी इतकी आहे. हे दोन तीन पॉईंट आहेत, तर हे तुम्ही काळजीपूर्वक लक्षात ठेवा किंवा हे पॉईंट लिहून ठेवा. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सातवा, जागतिक मानसिक आरोग्य दिन हा दरवर्षी कधी साजरा केला जातो? पर्याय काय आहेत बघा आपले, पाच ऑक्टोबर, एक ऑक्टोबर, दहा ऑक्टोबर, बारा ऑक्टोबर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, दहा ऑक्टोबर. तर मित्रांनो, जागतिक मानसिक आरोग्य दिन हा पहिल्यांदा दहा ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी World Federation for Mental Health या जागतिक मानसिक आरोग्य संघटनेनं आयोजित केला होता. आणि हा एक महत्त्वाचा आरोग्य जागरूकता कार्यक्रम आहे जो एखाद्याच्या जीवनामध्ये आणि समाजामध्ये मानसिक आरोग्याचं महत्त्व जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी साजरा करण्यात येतो. ठीक आहे. आणि बघा, या वर्षीची म्हणजेच दोन हजार पंचवीसची जागतिक मानसिक आरोग्य दिनाची थीम काय तर सेवामध्ये प्रवेश, आपत्ती आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये मानसिक आरोग्य. हे दोन तीन पॉईंट आहेत, तर हे दोन तीन पॉईंट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आठवा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय बालिका दिन कधी साजरा केला जातो? आपले पर्याय काय आहेत बघा, चार ऑक्टोबर, सात ऑक्टोबर, दहा ऑक्टोबर, अकरा ऑक्टोबर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, अकरा ऑक्टोबर. तर मित्रांनो बघा, संयुक्त राष्ट्राने अकरा ऑक्टोबर दोन हजार बारा रोजी पहिला बालिका दिन साजरा केला होता. लक्षात ठेवा मित्रांनो, कधी? अकरा ऑक्टोबर दोन हजार बारा रोजी पहिला बालिका दिन साजरा केला होता. दुसरा मुद्दा काय, हा जो दिवस आहे हा दिवस मुलींना भेडसावणाऱ्या समस्याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आणि त्यांना शिक्षण, आरोग्य, कायदेशीर हक्क आणि सुरक्षित वातावरणासह समान हक्क मिळवून देण्यासाठी साजरा केला जातो. आणि या वर्षीची म्हणजे दोन हजार पंचवीसची थीम काय तर मी मुलगी आहे, मी बदलत आहे, संकटाच्या आघाडीवर असलेल्या मुली, ही या वर्षीची थीम आहे. पुढचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक नववा बघा, यंदाच्या अडतीसाव्या महाराष्ट्र राज्य पक्षीमित्र संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? आपले पर्याय काय बघा, डॉक्टर जयंत वडतकर, प्रवीण सिंह परदेशी, डॉक्टर निनाद शहा, दत्ताजी उगावकर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, प्रवीण सिंह परदेशी. तर मित्रांनो, यावर्षीचं अडतीसावं महाराष्ट्र राज्य पक्षीमित्र संमेलन तसंच तिसरं अखिल भारतीय पक्षीमित्र संमेलन अमरावतीमधील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहामध्ये एक आणि दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. पुढचा मुद्दा काय, या संमेलनाच्या अध्यक्षपदी निवृत्त प्रशासकीय अधिकारी आणि मित्रा या राज्य नियोजन संस्थेचे अध्यक्ष प्रवीण सिंह परदेशी यांची निवड करण्यात आली आहे. आणि पुढचा मुद्दा काय, अशा स्वरूपाचं पक्षीप्रेमींचे संमेलन घडवून आणणारं महाराष्ट्र हे आपल्या देशातील एकमेव राज्य आहे. दोन तीन पॉईंट आहेत, महत्त्वाचे पॉईंट आहेत, तर हे तुम्ही लिहून ठेवा. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दहावा, नवी दिल्लीमधील महाराष्ट्र सरकारचे गुंतवणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, सुशील गायकवाड, निवा जैन, स्मिता शेलार, प्रमोद कोलापटे.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए सुशील गायकवाड. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र सरकारचे गुंतवणूक आयुक्त या पदाचा कारभार भारतीय रेल्वे सेवेतील अधिकारी सुशील गायकवाड यांनी आता स्वीकारलेला आहे. आता हे तीन वर्षाच्या कालावधीसाठी या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे मूळचे आहेत सोलापूर जिल्ह्याचे. ठीक आहे, सोलापूर जिल्ह्याचे मूळ निवासी असलेले गायकवाड यापूर्वी ते केंद्र सरकारच्या संरक्षण राज्यमंत्र्यांचे खासगी सचिव म्हणून पण कार्यरत होते. तर बघा, सुशील गायकवाड यांची एक महत्त्वाची कादंबरी आहे, तर त्या कादंबरीचं नाव आहे झेंगट. या कादंबरीचं लेखक स्वतः सुशील गायकवाड यांनी केलेलं आहे. प्रश्न असा पण विचारला जाऊ शकतो की सुशील गायकवाड यांची कादंबरी कोणती, तर तुमच्या लक्षात असलं पाहिजे की झेंगट या नावाची कादंबरी ही सुशील गायकवाड यांनी लिहिलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर काही मित्रांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न आहेत, हे तुम्हाला परत बघायला भेटणार नाही. तर त्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.